नमस्कार सर्वांना. तर मंडळी, आज होता Kitchen and Moreच्या कट्ट्यावरती हरभऱ्याच्या पाल्याची भाजी करायचा बेत, म्हणून सकाळी सकाळी जाऊन मस्त अशी हरभऱ्याची भाजी खुडून आणली. भरपूर भाजी भेटली. भाजीसोबतच शेतामध्ये मिरची झाडाला छान अशा मिरच्या लागल्या होत्या. म्हटलं भाजी करणार आहे तर मग मिरच्या पण घेऊन जाव्यात. त्यातली थोडीशी भाजी घेतली आणि बाकीची भाजी पूर्णपणे वाळायला ठेवली. आणि तुम्हाला माहीत असेलच हरभऱ्याच्या पाल्याची गरगटी भाजी किती भारी लागते. मस्त अशी कडक उन्हामध्ये कुरकुरीत वाळवून द्यायची आणि वर्षभर ठेवायची. त्यानंतर शेतामधली हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि आपला गावरान लसूण घेतलेला आहे. गॅस पेटवून कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलं. तेल छान गरम झालं, नंतर फोडणीचं सगळं साहित्य टाकून दिलं. छान असं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतर टाकून दिली आपली भाजी. लसणाचा कच्चेपणा गेला आणि लसूण गोल्डन ब्राऊन झाला. नंतर भाजी टाकून दिली. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आणि भाजी छान अशी झाकून ठेवायची, वास जाऊन द्यायचा नाही. भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि लोहाचे मुबलक प्रमाण, त्याचबरोबर थंडीमध्ये आवर्जून खावी अशी ही भाजी. आपल्या शेतातून भाजी खुडून आणल्यापासून ते बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम भाजी चविष्टपणे एकदम साध्या पद्धतीने कशी करायची याचा पूर्ण व्लॉग आपल्या चॅनलवरती आहे. नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा. आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा.